कल्याण लोकसभेतील ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनी श्रीकांत शिंदेंवर चिन्हाबाबत केलेल्या टीकेला केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी कडक शब्दात प्रतिउत्तर दिलंय. कल्याण लोकसभेसाठी महायुतीचा उमेदवार म्हणून उपमुख्यमंत्री फडणवीसांनी डॉक्टर श्रीकांत शिंदेंच्या नावाची घोषणा केली होती. मात्र महायुतीत शिवसेनेच्या उमेदवाराची घोषणा उपमुख्यमंत्री फडणवीसांनी केल्याने ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनी श्रीकांत शिंदेंवर जोरदार टीका केली होती. फडणवीसांनी श्रीकांत शिंदेंची उमेदवारी जाहीर केल्याने श्रीकांत शिंदे भाजपच्या कमळ चिन्हावर लढणार की शिवसेनेच्या धनुष्यबाणावर अशी टीका करत वैशाली दरेकर यांनी श्रीकांत शिंदेंना लक्ष्य केलं होतं. मात्र त्यांच्या या टीकेला केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी कडक शब्दात प्रत्युत्तर दिलंय. एका लोकसभेच्या उमेदवाराला जर हे माहीत नसेल तर यापेक्षा दुर्दैव नाही, इतक्या अज्ञानातून त्या बोलत आहेत का, अशी टीका वैशाली दरेकर यांच्यावर कपिल पाटील यांनी केली.
तर शिवसेनेचं चिन्ह धनुष्यबाण आहे, द्यायची गरज काय? आता ज्या लोकसभेचा उमेदवार आहेत त्यांना जर हे माहिती नसेल तर याच्यासारखं दुसरं दुर्दैव काय असणार? श्रीकांत शिंदे हे शिवसेना पक्षाचे आहेत, पण ते महायुतीचे उमेदवार आहेत. मग महायुतीचे उमेदवार असल्यामुळे त्यांना ज्या पक्षाचे तेच चिन्ह मिळणार का दुसरं चिन्ह मिळणार? त्यामुळे आता हे काय अज्ञानातून बोलतात की उगीच काहीतरी गैरसमज पसरवण्यासाठी बोलतात.
पण नाराज नाराजगी आहे ना भाजप आणि शिवसेनामध्ये त्या ठिकाणी.
काही नाराजगी नाही, नाराजगी सगळी दूर करतील. आमचे तिन्ही नेते सक्षम आहेत, ताकदवर आहेत. सगळ्या आमच्या सहकाऱ्यांची नाराजी दूर होईल आणि सगळे कामाला लागतील.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.